दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शरद पवारांनी सुनेत्रा पवार या बाहेरून आलेल्या पवार आहेत असं वक्तव्य केल्याने सुनेत्रा पवार भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. शरद पवारांच्या वक्तव्यानंतर सुनेत्रा पवार भावूक झाल्यात. सुनेत्रा पवार या बाहेरून आलेल्या, त्या मूळ पवार नाहीत असं शरद पवार म्हणाले होते. याबाबत पत्रकाराने सुनेत्रा पवारांना विचारणा केली असता त्या भावूक झाल्यात. दरम्यान काय म्हणाले होते शरद पवार, पाहूयात.
मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
यानंतर पत्रकाराने सुनेत्रा पवार यांना याबाबत विचारणा केली आणि त्या भावूक झाल्यात. Bureau report, Daksh news, Nashik.